श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण जय जय नवलकिशोर जय गोपी जितचोर प्रभू जय जय माखन चोर. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पाहिलं की नारदांनी ध्रुव बाळाला उपदेश केला आणि ध्रुव बाळ सुद्धा नारदांच्या उपदेशाप्रमाणे आणि गुरुमंत्राच्या गुरुमंत्राच्या सहाय्यामुळे ध्रुव बाळ मधुवनामध्ये गेला. तो मधु मधुवनामध्ये जाऊन त्याने यमुना नदीमध्ये स्नान केलं आणि रात्री पवित्रतापूर्वक उपास करून श्री नारदांच्या उपदेशानुसार श्री ध्रुव बाळ भगवंताची एकाग्र चित्ताने ना एकाग्र चित्ताने उपासनेला ध्रुवाने प्रारंभ केला. त्याने तीन तीन रात्री लोटल्यानंतर जे शरीर रक्षणापुरताच कवटे व बोरे खाऊन एक एक महिना काढला. जेवढं आपल्या शरीराला लागेल तेवढंच त्याने कवठे बोर याचं सेवन केलं. तीन महिन्यापर्यंत ध्रुवाने अशी कठोर उपासना केली. त्यानंतर दुसऱ्या महिन्यात वाळलेली गवत पाने खाऊन तो आपल्या शरीर उदरनिर्वाह करू लागला आणि भगवंताची उपासना करू लागला. तिसऱ्या महिन्यामध्ये नऊ नऊ दिवसानंतर फक्त पाणी पिऊन ध्रुवाने पाणी पिऊन समाधी योगाने श्रीहरीची उपासना केली. चौथ्या महिन्यामध्ये श्वासावर नियंत्रण मिळून केवळ वायू भक्षण करून ध्रुव बाळाने भगवंताची उपासना केली आणि पाचव्या महिन्यामध्ये परब्रह्माचे चिंतन करीत एका पायावर उभे राहून भगवंताचे तो खांबाप्रमाणे निश्चय असं उभा राहून तो भगवंताची उपासना करू लागला. जेव्हा ध्रुव एका पायावर उभा राहिला तेव्हा त्याच्या अंगठ्या अंगठ्याने पृथ्वी दबली जाऊ लागली, आत दाब दबली जाऊ लागली आणि डगमगू लागली. ध्रुव आपल्या इंद्रियाद्वारे प्राण रोखून धरून विश्वात्मा श्रीहरीचे ध्यान करू लागला ध्रुव. तेव्हा त्याची तेव्हा त्याची समाधी एवढी प्राणाश तेव्हा त्याची समदृष्टी प्राणाशी अभिन्नता झाल्यामुळे सर्व जीवांचा श्वासच इथं रोखून धरला. जेव्हा ध्रुवानं श्वास रोखून धरला तेव्हा तो ब्रह्मलीन झाला होता, भगवंतामध्ये लीन झाला होता. त्यामुळे सर्व भगवंताच्या ठाई असलेली जी शक्ती आहे, जी भगवंताच्या ठाई असलेली जी वायू आहे, तो पूर्णपणे भग ध्रुवाने रोखून धरला. त्यामुळं इथं सर्वांना त्रास होऊ लागला आणि सर्व लोक, लोकपाल, देव सगळे घाबरून गेले. आणि घाबरून जाऊन सर्व देव श्रीहरीला शरण गेले आणि त्यांनी भग देवांनी भगवंताची स्तुती केली. त्यावर भगवान म्हणतात, देवांनो तुम्ही काही घाबरू नका. ध्रुवाने आपले चित्त विश्वा विश्वात्म्यामध्ये लीन केल्यामुळे हा सर्व प्रकार घडलेला आहे. भगवंतांनी आश्वासन दिल्यानंतर सर्व देव भगवंतांना प्रणाम करून निघून गेले. इकडे भगवान श्रीहरी इकडे भगवान श्रीहरी गरुडावर बसून ध्रुवाकडे आले, मधुवनामध्ये आले. त्यामुळे ध्रुवाच्या हृदयात स्थित असलेले श्रीहरीचे रूप येथे गुप्त झाले. भगवंतांनी आश्वासन दिल्यानंतर सर्व देव आपापल्या लोकी निघून गेले आणि इकडे भगवंत गरुडावर बसून जिथे ध्रुव कठोर तप करत होता त्या मधुवनामध्ये भगवंत आले. ज्यावेळेस भगवंत मधुवनामध्ये आले, ध्रुवाच्या समोर उभं राहिले, तरी सुद्धा ध्रुवाबाळाने डो डोळे उघडले नाही. आणि कारण ध्रुवाच्या हृदयस्थित असलेले श्रीहरी त्यामध्ये ध्रुवाचे चित्त लागून राहिले होते. ज्या वेळेस श्रीहरीने आपले आतील स्वरूप बंद केले, म्हणजे गुप्त केले, ध्रुवाच्या हृदयस्थित असलेले श्रीहरीचे रूप गुप्त झाले, त्यावेळेस ध्रुवाने हळूहळू डोळे उघडले, त्याची त्याची समाधी उतरली. आणि त्याने जेव्हा उघडले तेव्हा त्याला लगेच भगवंताचे तेच रूप जे भग हृदयस्थित ते पाहत होता तेच रूप त्याला समोर दिसले. त्याला काय बोलावं काय समजेना. तेव्हा ध्रुवाने साष्टांग नमस्कार घातला, पण काय बोलावं, कशी स्तुती करावी हे त्याला काही सुचना. त्याची ही अवस्था पाहून भगवंताने आपला शंख त्याच्या गालाला स्पर्श केला.
ज्यावेळेस शंखाचा स्पर्श झाला त्यावेळेस ध्रुवाने ध्रुवाला उत्तम अशी दिव्यवाणी प्राप्त झाली आणि तो भगवंताची सुंदर अशी स्तुती करू लागला. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमा प्रसुप्ता संजीवयत्यखिलं शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्चरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. अशी सुंदर स्तुती ध्रुवाने भगवंताची केली. ध्रुव म्हणाला, हे प्रभू, आपण सर्व शक्तिमान आहात, आपल्या ठाईच सर्व काही. आपण माझ्या अंतःकरणात अंतःकरणात प्रवेश करून आपल्या तेजाने माझ्या या सुप्त वाणीला जागृत केले, जे हात, पाय, कान, त्वचा इत्यादी निरनिराळ्या इंद्रियांना तसेच प्राणांनाही चेतना देतात, त्या आपण अंतर्यामी भगवंताला मी प्रणाम करतो. अशा प्रकारे ध्रुवाने बारा श्लोकामध्ये सुंदर अशी स्तुती भगवंताची केली. तेव्हा भगवान म्हणाले, वेदाहमे वेदाहम ते व्यासविस. त्यावेळेस भगवान म्हणाले, वेदाहम ते व्यवस्थितं हृदयं राजन्य बालकम तत्प्रयच्छामि भद्रं ते दुराशमिमी सर्वव्रत. असे भगवान म्हणतात, व्रताचे उत्तम का पालन करणाऱ्या राजकुमार, मी तुझ्या हृदयातील संकल्प जाणतो. त्या पदाची प्राप्ती होणे जरी दुरापास्ता असले, जरी कठीण असले, तरी मी तुला देतो. जे आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले लोक आहे, जे कोणालाही आजपर्यंत प्राप्त झालेले लोक नाही, ते मी तुला आज देऊन टाकतो. येथे सुद्धा, या पृथ्वीवर सुद्धा तू छत्तीस हजार वर्ष राज करशील आणि यानंतर तू त्या ध्रुव लोकात जाशील. त्यानंतर तिथेही तू भरपूर वर्ष राज्य करून नंतर तू माझ्या निजधामाला परत येशील. हे मैत्रेय ऋषी म्हणतात, ध्रुवाला आपले पद प्रदान करून श्रीहरी आपल्या नौकी लोकी गेले, पण ध्रुव मात्र अप्रसन्न झाला. अप्रसन्न व्हायचं कारण काय? त्याला तर जी पाहिजे होती ती भेटलं होतं, जी त्याला इच्छा होती ते त्याला सगळे मिळालं होतं, तरी सुद्धा ध्रुव अप्रसन्न होता. कारण भगवंत साक्षात समोर आली, वर मागायला त्यांनी सांगितलं, तरी सुद्धा ध्रुवानं नश्वर वस्तूंचाच वर मागितला. जे शाश्वत सुख आहे, जी मुक्ती आहे, ती त्याला मागितलीच नाही. त्यामुळं इथे ध्रुव अप्रसन्न होता. तर दुर्लभ असे हे परमपद आणि भगवंताचे दर्शन होऊनही नश्वर वस्तू ध्रुवाने मागितल्यामुळे ध्रुव येथे अप्रसन्न झाला.
आणि ध्रुवानं असं म्हणलं की मी केवळ सहा महिन्यातच भगवंताची छाया प्राप्त केली. आता इथं मुद्दा उपस्थित होता, कारण अनेक तप हित वर्ष ऋषीमुनी साधक करतात तरी भगवंताची उपासना करत नाही. तरी भगवंत इथं अनेक ऋषीमुनी कठोर तप करतात वर्षानुवर्ष, तरी सुद्धा भगवंताची त्यांना दर्शन होत नाही. पण केवळ सहा महिन्यामध्ये ध्रुवाला कसं काय दर्शन प्राप्त झालं? कारण ही गोष्ट अनेक वर्षाची, कारण ध्रुवाने हीच ह्याच याच जन्मात नाही तर अनेक जन्मामध्ये भगवंताची तपश्चर्या केली आणि फक्त मागच्या जन्मामध्ये सहा महिनेच शिल्लक राहिले होते. त्यावेळेस एक राजा राणी, त्यावेळेस तो तपश्चर्या करायला बसला होता, त्यावेळेस एक राजा राणी समोरून चालले होते आणि त्यावेळेस ध्रुवाला असं वाटलं की मलाही राजा राणीसारखं सुख प्राप्त व्हावं. हा त्याचा मोह त्याच्या आडवा आला, त्यामुळे त्याला पुढील जन्मात राजाच्या घरी जन्म घ्यावा लागला. परंतु मागच्या तपश्चर्याचं फळ आणि उपस्थित भगवंताच्या भक्तीमुळे त्याला या जन्मामध्ये भगवंताची प्रेरणा भेटली आणि नारदासारखे गुरु मिळाले. त्यामुळं भगव ध्रुवाने सहा महिन्यामध्येच भगवंताचं दर्शन करून घेतलं आणि ते सहा महिन्यामध्ये दर्शन करून सुद्धा जे मागायचं ते मी मागितलं नाही आणि भलतंच मागून बसलो, असं अ असं वाईट ध्रुवाला वाटलं. सावत्र मातेचे दुर्भाषण ध्रुव विसरू शकला नाही व त्यामुळे भगवंताचे दर्शन होऊन सुद्धा मुक्ती मुक्ती प्राप्त मागितली नाही, म्हणून ध्रुवाला पश्चाताप झाला आणि ध्रुव मनात म्हणू लागला, ज्या भगवान छायाची चरणा ज्या भगवान चरणाची छाया अनेक जन्म घेऊनही मिळत नाही ती मी सहा महिन्यात प्राप्त केली, परंतु चित्तात दुसरी वासना असल्यामुळे, दुसरं काहीतरी अपेक्षा असल्यामुळे भगवंतापासून मी दूरच राहिलो आणि जे नाशवंत आहे ते नाशवंत मागत मागून बसलो. असा विचार करत करत ध्रुव नगराकडे जाऊ लागला. इकडे राजाला ध्रुव परत येण्याची बातमी मिळाली तेव्हा सर्वजण ध्रुवाच्या स्वागतासाठी, त्याची सावत्र माता, आई हे सगळे ध्रुवाच्या सावत्रासाठी गोळा नगराच्या जवळ आले. ध्रुव नगराजवळ आला. राजाने त्याला त्याचे स्वागत केले व त्याला उत्कंठित होऊन राजाने त्याला आलिंगन दिले व सुरुचीने पण त्याला चिरंजीव हो आशीर्वाद दिला. सुनीतीने तर ध्रुवाला मिठी मारली, त्याला उत्तम आशीर्वाद दिला. तिच्या डोळ्यातलं पाणी काही थांबायला तयार नाही, पाण्याच्या धाराच वाहू लागल्या. ध्रुवाच्या स्वागतासाठी नगर सुशोभित केले होते. जिकडं तिकडे पताका हे सगळे सुशोभित होऊन ढोल ताशामध्ये ध्रुवाला वाजत गाजत राजभवनापर्यंत नेण्यात आले.
असे भरपूर दिवस गेले, असे भरपूर वर्ष गेले. ध्रुव आणि उत ध्रुव आणि उत्तम मोठे होऊ लागले. इकडे ध्रुव तरुण झाल्यावर राजाने त्याला राज्याभिषेक केला व स्वतः ईश्वर चिंतन करत करत वान वनाकडे तप तप करण्यासाठी निघून गेला. प्रजापतीर दुर्हितरम शिशुमारस्य वै ध्रुवः उपयेमी भ्रमिनामं तत्सुतो कल्पवत्सरो. ध्रुवाने शिशुमाराची कन्या भ्रमी हिच्याशी विवाह केला. त्यापासून तिला कल्प आणि वत्सर असे दोन पुत्र झाले. आणि दुसऱ्या पत्नी दुसरी दुसरी पत्नी वायुपुत्री इलापासून ध्रुवाला उत्कल नावाचा एक पुत्र व एक कन्या रत्न प्राप्त झाले. उत्तमचा विवाह काय झाला नव्हता, म्हणून एक दिवस तो एक दिवस हा उत्तम शिकार करण्यासाठी वनामध्ये गेला असता त्याला एका यक्षाने मारले. एका यक्षाने मारले आणि हे ऐकताच त्याची माता सुरुची ही सुद्धा धक्क्यानं मरण पावली. ही बातमी जेव्हा ध्रुवाला समजली तेव्हा त्याला अतिशय राग आला. तेव्हा यक्षांचा देश यक्षांचा देश असलेला हिमाचल पर्वतापाशी अलकापुरी या नगरीवर ध्रुवाने धावा बोलला आणि युद्धासाठी चाल केली. जेव्हा ध्रुवाने शंखनाद केला तेव्हा सगळे यक्ष घाबरले आणि ध्रुवावर आपल्या अस्त्र आयुधांसह चालून गेले. बऱ्याच काळपर्यंत बरेच बऱ्याच दिवसापर्यंत हे युद्ध चाललं. बऱ्याच जणांना यक्ष मारले गेले, बऱ्याच जणांचा संहार झाला. हे सर्व सगळं जण मृत्युमुखी पडू लागले. हे जेव्हा ध्रुवाची आजोबा स्वयं मनु स्वयंभू मनूला समजलं तेव्हा ते अतिशय दुःखी झाले आणि ते ध्रुवाजवळ आले आणि म्हणजे अरे पुत्रा पुरे कर, तू तुझी भावावरील प्रेमामुळे युद्ध केलेस हे मान्य आहे, पण एका यक्षाच्या अपराधाबद्दल तू सगळ्या यक्षांची हत्या का करत आहेस? हे चुकीचं आहे, हे तू थांबव, हे निंदनीय आहे. स्वयंभू म्हणून ध्रुवाला उपदेश केला व ते आपल्या लोकी निघून गेले. ध्रुवाचा क्रोध शांत झाला तेव्हा यक्षराज कुबेर तेथे आला व म्हणाले, तू आपल्या आजोबांच्या उपदेशानुसार हे कठीण वैर सोडून the less, त्यावर मी तुझ्यावर संतुष्ट आहे. तुला नेहमी हरिस्मरण राहो हे मी तुला वर देतो. कुबेर प्रसन्न होऊन त्याला वर देऊन अंतर्धान पावले व ध्रुव पण आपल्या राजधानीत परतला व दान धर्म यज्ञ क्रिया सर्व काही करून प्रभूंची सेवा करत करत ध्रुवाने छत्तीस हजार वर्षापर्यंत राज्य केले आणि आप आणि राज्य केल्यानंतर आपला पुत्र उत्कल याच्यावर राज्य सोपवले व तपश्चर्येसाठी वनामध्ये निघून गेला.
त्याने कठोर तप असे केले. गंगा किनारी सुंदर असं तप ध्रुवाने केले आणि त्यानंतर तप पूर्ण झाल्यानंतर शेवटी एक विमान आलं. त्यामध्ये नंद आणि सुनंद हे विष्णू पार्षद बसलेले होते. विष्णू पार्षदांनी ध्रुवाला म्हणाले, आता चला, आता आपण विष्णुधामास निवास करावा म्हणून त्याला सांगितले. ध्रुवाने स्नान करून विमानाची पूजा केली व तो विमानात चढला. त्या दिव्य विमानामध्ये बसून ध्रुव त्रैलोक्य पार करून सप्तर्षी मंडळाच्या वर भगवान विष्णूंच्या निजधामात पोहोचला व अशा प्रकारे त्याने आपले ध्रुवपद अढळपद प्राप्त करून घेतले. असे हे भगवत भक्त ध्रुवाचे हे पावन चरित्र जो कोणी श्रद्धापूर्वक ऐकतो, त्याचे श्रवण करतो, त्याला भगवत प्राप्ती व सर्व दुःखांचा येथे नाश होतो. अशा प्रकारे ध्रुव बाळाने आपले अढळ प्राप्त अढळ पद प्राप्त करून घेतले. ध्रुवाच्या वंशातच अंग नावाचा राजा झाला आणि अंगराजाची अंगराजाने मृत्यूपुत्री सुनीता याच्याबरोबर लग्न केले. सुनीता बरोबर लग्न केले म्हणून त्यांच्या पोटी वेन नावाचा मुलगा उत्पन्न झाला. वेन दुराचारी होता, खूप पापी होता, दुराचारी होता. त्याने सगळे सत्कर्म, यज्ञ, याग, क्रिया हे सर्व काही बंद पाडले. एवढंच काय तर ज्यावेळेस वेन राज्यगादीवर बसला त्यावेळेस चोर लोक, डाकू लोक सुद्धा घाबरून अंडरग्राऊंड झाले, लपून बसले. असा हा वेन दुराचारी होता. कोणी यज्ञ करणार, कोणी भजन पूजन सर्व बंद झाले होते. राज्यात देवधर्म हे सर्व बंद पडल्यामुळे सर्व ऋषी मुनींना खूप वाईट वाटले आणि त्यांनी वेन राजाला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीही फायदा झाला नाही. वेननं काहीही ऐकलं नाही. उलट वेन त्यांना धमकी देऊ लागला की तुम्ही जर बऱ्या बोलाने गेला नाही तर तर मी तुमच्या सगळ्यांना मारून टाकू. सर्व मुनी संतापले आणि म्हणू लागले की ह्या नीच राजाला मारून टाका. सर्व ऋषीमुनींनी वेनाचा वेनाला मारून टाकलं तर मारून टाकलं आणि वेन मेला. त्यांच्या अशा लक्षात आले की राजा वेनाचा मृत्यू झाल्यामुळे देशात अराजकता माजली आहे, सर्व इकडं तिकडं अराजकता माजली आहे. त्यानंतर ऋषीमुनींनी सर्वांनी विचार केला आणि त्याच्या अंगाचं मंथन करण्याचा निश्चय केला. त्या राजाच्या मांडीचं जोरदार मांडी घुसळली वेनाच्या मांडीला मंथन केलं, त्यातून एक बुटका पुरुष, काळा कुट्ट बुटका पुरुष उत्पन्न झाला. तो कावळ्याप्रमाणे काळा होता आणि त्याचं सर्व बोलणं वगणं सर्व असं कर्कश होतं. त्याचे सर्व अंगे विशेष करून फार पायस लहान होते आणि केस तांबूस रंगाचे होते. त्याने मोठ्या दीनतेने आणि नम्रतेने विचारले की मी आता काय करू? त्यावेळेला ते ऋषी म्हणाले, निषीदस्सवे, तू बस, निषीद तू बस. म्हणून त्याला निषीद असे म्हणू लागले. तो त्याने जन्माला येताच राजा वेनाची भयंकर पापे त्या निषिदाने आपल्या डोक्यावर घेतली. त्यामुळं त्याचे वंशजसुद्धा हिंसा, लुटमार इत्यादी पापक्रमामध्ये व्यग्र असतात. त्यानंतर मैत्रेय म्हणतात, ब्राह्मणांनी पुत्रहीन राजा व वेनाच्या बाहूचे मंथन केले. बाहूचे मंथन केले आणि त्यातून एक स्त्री आणि पुरुष ही जोडी उत्पन्न झाली. आता त्यामध्ये जो पुरुष होता साक्षात ते भगवंताचे अवतार पृथू महाराज होते आणि एक जी जी स्त्री उत्पन्न झाली ती साक्षात लक्ष्मी स्वरूप असणारी, भगवंताला प्रिय असणारी आणि भगवंतापासून कधीही वेगळी न राहणारी लक्ष्मी होती. आता त्यानंतर आपण पृथ्वीराजा आणि पृथ्वीराजानं पृथ्वीचं दोहन कसं केलं आणि पृथ्वीराजाने राज्यकारभार कसा सांभाळला ते आपण बघू पुढच्या भागामध्ये. आज आपण इथेच थांबूया. आज आपण ध्रुव चरित्र इथं समाप्त केलं. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.